Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. पुणे जिल्ह्यात काल पावसाचा हाहाकार दिसून आला. आज देखील पुणे शहरासह काही जिल्ह्यातील शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. दरम्यान आजही पुण्यात अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. पुण्यातील घाट माथ्यावरील भागामध्ये अतिमुसळधार तर इतर भागांमध्ये मुसळधार ते मध्यम पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला असून ऑरेंज अलर्ट देण्यात आला होता. मात्र आज दिवसभर पावसाने विश्रांती घेतली आहे. आज पुणे शहर परिसरात जनजीवन पूर्वपदावर आले. दोन दिवस झालेल्या मुसळधार पावसानं अनेक भागात नागरिकांच्या घरामध्ये पाणी शिरलं होतं. तर पुणे शहरामध्ये आजपासून पावसाचं प्रमाण कमी होणार आहे. हवामान विभागाने शहरासाठी ऑरेंज अलर्ट आणि घाटमाथ्यावर रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. पुढील दोन दिवस ऑरेंज आणि रविवारी येलो अलर्ट दिलाय. उद्या शनिवारी कोकण, पुणे जिल्ह्याला जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. रविवारी कोकण आणि मध्य महाराष्ट्रासह घाट माथ्या विदर्भातील सर्व जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, पुणे. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.